सर्वांना नमस्कार. काल एका ताईची कमेंट्स वाचली की त्या ही story ऐकून एकट्याच घरात खूप हसत होत्या आणि त्यांची शेजारीनसुद्धा त्यांना विचारायला आली की इतकं का हसताय तुम्ही. तर त्या ताईंना मी इतकंच सांगेन की तुमच्या शेजारणीलासुद्धा आपल्या या फॅमिलीत सामील करून घ्या. तर आता वळूया आपल्या story कडे. रात्रीचे 8 वाजले होते. अर्जुनराव आणि सचिनराव हॉलमध्ये बसले होते आणि उद्या राहुलकडे हुरडा पार्टी आहे त्याचं प्लॅनिंग चालू होतं. आणि इतक्यात अर्जुनचा फोन वाजला. अर्जुनने फोन पाहिला तर राहुल होता आणि अर्जुन फोन घेत म्हणाला, साल्या किती आयुष्य आहे रे तुला, आता आम्ही तुझ्याच विषयी बोलत होतो. आणि राहुल फार अभिमानाने म्हणाला, अरे वा, म्हणजे माझीही चर्चा होते म्हणायचं माझ्या पाठीमागे. आणि अर्जुन म्हणाला, मग आता तू आहेसच इतकी खविसाची अवलाद, तर चर्चा तर होणारच ना. तसा सचिन थोडा गालातच हसला आणि मनात म्हणाला, झाल्या राहुल्याच्या गुड नाईटच्या सदिच्छा सुरू, आता त्याला छान झोप येईल. आणि राहुल काही न कळून म्हणाला, अर्जुन हे नक्की काय होतं रे, माझी स्तुती की निंदा? आणि अर्जुन म्हणाला, तुला जसा सोसल तसा तू तुझ्या सोयीसोयीनं अर्थ घे हा. आणि खूप हसून राहुल म्हणाला, अर्जुन यार उद्याचं माहीत आहे ना, आबा सारखे ओरडत आहेत, ज्वारी काढायला पाहिजे ना, पण कोवळा कोवळा हुरडा शोधून ठेवलाय. आणि अर्जुन हसून म्हणाला, बाकीच्यांचं माहीत नाही पण मला तर कोवळाच पाहिजे, चवळीच्या शेंगेसारखा, अगदी लुसलुशीत गुबगुबीत. आणि राहुल म्हणाला, ए नालायका, तुला काय चळ भरलाय का रे, मी काय पोरी पुरवण्याच्या सुपारी नाही घेत, कळलं? आणि अर्जुन हसून म्हणाला, मग मी कुठं असं म्हणालो, तू जे बोलत होता मीही तेच बोलत होतो, चोराच्या मनात चांदणं, दुसरं काय. आणि राहुल म्हणाला, तू कधीच नाही सुधारणार. आणि अर्जुन म्हणाला, सुधारायला मी कुठं बिघडलो रे? आणि राहुल म्हणाला, तू लग्न झाल्यावर तरी सुधारशील असंच वाटलं होतं रे यार मला, पण लग्न झालं आता बाप होशील तरीही तू आहे तसाच. आणि अर्जुन म्हणाला, मग बदलायला मी काय हायब्रिड नाही, अस्सल देशी आहे, कळलं? आणि आता याच्याशी कुठे वाद घालायचा म्हणून राहुल म्हणाला, बरं ते जाऊ दे, मला माहीत आहे तू अस्सल देशी बेणं आहेस, पण उद्याचं आहे ना लक्षात? आणि अर्जुन हसून म्हणाला, हो त्याचीच तर चर्चा चालू होती. आणि राहुल म्हणाला, ए पण तुम्ही दोघांनीही जोडीने यायचं आहे हां, असा हुकूम दिला आहे आमच्या गृहमंत्र्यांनी. आणि अर्जुन हसून म्हणाला, मग आपली हुरडा पार्टी बोंबलली. आता बायका कशाला रे राहुल, तू तुझ्या मॅडमना सांग बरं, मयू आणि लता नाहीत येणार. अर्जुनराव का नको म्हणत होते बायकोला न्यायला हे कळत होतं, ती असल्यावर वात्रटपणा करू देत नव्हती ना, म्हणून स्वारीच्या जीवावर आलं होतं. आणि राहुलच्या हातातून फोन घेत कोमल म्हणाली, जीजू मी ऐकलंय हा सगळं, आणि आम्ही नाही तुमच्यामध्ये येणार, लग्नात पण तुम्ही ताईला पाठवलं नाही, आता एक दिवस तरी या ना घेऊन तिला माझं घर बघायला, आणि तुम्हीही सोबत आहातच की, आणि मुक्काम करायचा आहे त्या तयारीने या, आणि तशीही तुमची पार्टी शेतात आहे, आम्ही नाही तिकडे येणार, आम्ही घरीच थांबू.
आणि मग हरकत नाही असं म्हणून अर्जुन हसत म्हणाला, बरं येतो आम्ही जोडी जोडीने, मेवणीचा हुकूम कोण मोडणार. आणि तिच्याही पेक्षा जवळचा मित्र, त्यामुळे तो तयार झाला. या उद्या वाट बघत आहे मी असं म्हणून तिने राहुलकडे फोन दिला. आणि अर्जुन म्हणाला, राहुल तुझी बायको ना आपल्या रॉयल लेडीज गँगची मुकादम होणार बघ, कशी जमवून आणते बघ सगळ्यांना, आपल्यासारखाच ती बायकांचा ग्रुप करणार. आणि राहुल हसून म्हणाला, मग मेहुणी कोणाची आहे? आणि त्यातून खूप मोठी फॅन जिजूची, चल ये उद्या असं म्हणून फोन ठेवला. आणि आता बेडरूममध्ये मयुरीने साडी काढली आणि तिला गाऊन घालायचा होता. इतक्यात अर्जुनराव आत आले. तिला अशी विना साडीची पाहून त्यांच्या मनात आनंदाने फुलपाखरे नाचायला लागली आणि स्वतःवरच खुश होत म्हणाले, वा अर्जुनराव, काय करेक्ट टायमिंग घडलं आहे. आणि तो हळूच तिच्या कमरेत हात घालून तिला पाठीमागून घट्ट चिकटला आणि मयुरी गालात नुसती हसली. अहो सोडा मला, मला गाऊन घालायचं आहे असं ती म्हणाली. आणि अर्जुनराव म्हणाले, तुला बालवाडी ते BA पर्यंत एकच धडा होता का गं? आणि ती काहीही न कळून म्हणाली, कोणता? आणि अर्जुनराव म्हणाले, हाच की. अहो सोडा. तशी ती खूप हसली. आणि अर्जुनराव म्हणाले, आणि मला कुठला धडा होता सांगू का? मग तिने हसत हसतच विचारलं, सांगा बरं. आणि अर्जुनराव म्हणाले, हळूच पकडा. आणि आता मयुरी त्याच्या मिठीतच खूप खूप हसत होती. तुम्ही पण ना अर्जुनराव, असे कुठे धडे असतात का हो, नुसते चावट आहात. आणि पुन्हा तो म्हणाला, नुसता चावट नाही ग, फाजील, वात्रट, नीच, हलकट असं म्हण बरं, मग बघ मला किती अभिमान वाटतो माझा. आणि ती पुन्हा हसायला लागली आणि म्हणाली, देवा आता काय करावं यांचं, सोडा ना अर्जुनराव. आणि अर्जुनराव तिला आणखीनच घट्ट पकडत म्हणाले, सोडायचं असतं तर पकडली असती का मी तुला? आणि गाऊनच घालायचं आहे ना, मी करतो ना तुला मदत, सांग काय करायचं आहे, हेच काढायचं आहे ना? असं म्हणून चावट अर्जुनने तिच्या ब्लाऊजचे हुक काढायला सुरुवात केली आणि त्याच्या बोटांच्या स्पर्शाने ती मोहरली आणि लाजून खूप हसतच त्याला दूर ढकलत ती म्हणाली, इश्य निर्लज्ज कुठले, हो बाजूला. आणि अर्जुनराव म्हणाले, हे शब्द ऐकल्याशिवाय मला ना दिवस उजडल्यासारखं वाटतच नाही आणि तुझी मदतच करतोय ना मी, असं म्हणून पुन्हा तिला मिठीत घेण्याचा प्रयत्न त्यानं केला. आणि ती डोळे मोठे करून म्हणाली, अहो दार तरी बंद करा ना, कुणी पाहिलं तर. मग तो तिच्या आणखी खूप जवळ येत तिला गुदगुल्या करत म्हणाला, दार बंद करून तर कोणीही रोमॅन्स करेल, त्यात काय एवढं, खरी मजा तर दार उघडं ठेवून रोमॅन्स करण्यात आहे ना. आणि मयुरी हळूच लाजून म्हणाली, आणि कुणी पाहिलं तर? आणि अर्जुनराव म्हणाले, तर तोच लाजून निघून जाईल परत, सगळेच काही निर्लज्ज नसतात माझ्यासारखे. आणि ती खूप हसली.
म्हणजे तुम्ही कबूल करता ना की तुम्ही निर्लज्ज आहात? आणि अर्जुन तिला गालावर किस करत म्हणाला, ज्या दिवशी तू मला कबूल केलंस त्या दिवशी मी सगळं कबूल केलं. तुझं माझ्यासाठी असणं, माझं तुझ्यासाठी असणं, मी तुझ्यात आणि तू माझ्यात असणं, तुझं माझ्याशिवाय आणि माझं तुझ्याशिवाय अस्तित्व नसणं. आणि त्याच्या या काव्यात्मक बोलण्यानं ती खूप भारावून गेली. अर्जुनराव म्हणजे शब्दांचे जादूगार आणि स्वारींनी पुन्हा त्यांची शब्दांची जादू करायला सुरुवात केली आणि इतक्यात लाईट गेली. आणि आता तर काय, अर्जुनरावांच्या आणखीनच मनासारखं झालं, सोने पे सुहागा. आणि ते हसून म्हणाले, वा, आता तर नादच खुळा, दार लावायची काहीच गरज नाही. आज सकाळी सकाळी मी कोणाचं तोंड पाहिलं होतं काय माहीत. आणि मयुरी हसून म्हणाली, सनी लिओनीचं पाहिलं असेल, ते आले असेल ना स्वप्नात पहाटे पहाटे, आणि म्हणूनच आता इतकं रोमॅन्टिक मूडमध्ये यायला सुचतंय. आणि का हो, रोज माझं तोंड बघताच की, मग आजच असं का वाटतंय? आणि तो म्हणाला, अगं बघ ना, बेडरूममध्ये आल्या आल्याच तुझ्यासारखी मादक बोल्ड अप्सरा दिसली आणि ती अप्सरा मिठीत घेतली आणि लाईट गेली. सगळं कसं मनासारखं चाललं आहे. आज कसे शुभसंकेत मिळत आहेत ना. आणि मयुरी म्हणाली, आणि रोज असं काय घडतं हो तुमच्या मनाविरुद्ध? तुमचीच मनमानी असते की घरात? आणि बेडरूममध्ये म्हणे कोणाचं तोंड पाहिलं होतं? रोज सकाळी माझंच तोंड पाहता आणि आजही माझंच पाहिलं होतं. आता मयुरी थोडी नाक फुगवून बोलत होती आणि अंधारातच अर्जुनरावांनी जीभ चावली आणि म्हणाले, मरू दे तो विषय आणि जाऊ दे ती सनी लिओनी, पण आता या संधीचा पुरेपूर फायदा घेऊ दे ना मला, असं हळूच म्हणत त्यानं त्या अंधारात चाळे करायला सुरुवात केली. आणि मयुरीला गुदगुल्या होऊन ती हसत होती आणि त्याचा हात अडवत होती. आणि तो म्हणाला, मयू तुला काही दिसत नाही ना म्हणून करतोय हा मी हे सगळं, नाहीतर उजेडात सारखं ओरडत असतेस, इथं हात नको नि तिथं हात नको. तुझ्या नुसत्या टर्म अँड कंडिशन असतात बघ टॅक्ससारख्या. इतकं उत्पन्न मर्यादा ओलांडली की लगेच टॅक्स, तशी स्पर्शाची मर्यादा ओलांडली की लगेच दंड आणि वसुली आणि तडीपार. आणि मयुरी पुन्हा खूप हसायला लागली. त्याचं हे कधी संपणार होतं काय माहीत. आणि हे टॅक्स नॉलेज ऐकून ती मनात म्हणाली, कुठलाही दाखला अगदी कुठेही योग्य देतात हां अर्जुनराव. आणि पुन्हा हसून त्याला म्हणाले, अहो पण आता अंधार असला तरी तुम्ही केलेले काळे धंदे मला कळणार नाहीत असं वाटलं की काय तुम्हाला? तुमचा हा अंधारातला चोरटा दरोडा मला स्पर्शाने कळणारच आहे आणि तुम्हाला टॅक्स लागणार म्हणजे लागणार, तोही दंडासहित. आणि आता अर्जुनराव सुद्धा खूप हसले, अगदी दिलखुलास. बायकोचं तोडीस तोड उत्तर ऐकून. तिला यातलं काही कळत नव्हतं, पण आता बोलण्यात हुशार झाली होती ती. शेवटी अर्जुनरावांनी त्यांचा रंग तिला लावलाच होता. आणि ती म्हणाली, अहो मेणबत्ती लावते ना, थांबा. आणि तो म्हणाला, कशाला मेणबत्ती पाहिजे, तुला माहीत आहे ना यावेळी लाईट का जाते? आणि ती म्हणाली, का?
अगं म्हणूनच तर आपल्या देशातली लोकसंख्या इतकी वाढली आहे. आता लाईट नाही म्हटल्यावर लग्न झालेल्या माणसांना मनोरंजनासाठी काय काम, हेच की. आणि मयुरी पुन्हा हसायला लागली. तुम्ही पण ना अर्जुनराव काहीही बोलता हा, चावट कुठले. आणि तो म्हणाला, मग आता आणखीन थोडा चावटपणा करू दे ना. असं म्हणून अर्जुनने आणखीन जास्त चावटपणा करत तिला पोटाला, कमरेला, छातीला टच करायला सुरुवात केली. ती गरोदर आहे हे या गडद अंधारात तो विसरून गेला आणि ती खूप खूप शहारली. आता तिनं डोळे पण बंद केले नव्हते, कारण तिला आता लाज वाटत नव्हती. आरशात तर काहीच दिसत नव्हतं, कारण तोही दिसत नव्हता. मग लाज कुणाची वाटून घ्यायची? अर्जुनराव नेहमी उजेडातच त्यांचा रसगुल्ला खायचे, रोमॅन्टिक मूडमध्ये यायचे. त्यांना हे सगळं उजेडात केलेलं आवडायचं. तिची प्रत्येक मादक अदा त्याच्या स्पर्शाने ती मोहरली की तिची होणारी नाजूक कोमल हालचाल, मिलनोत्सुक होऊन तिचा उतावीळ अधीर झालेला हवा हवासा वाटणारा श्वास, तिच्या छातीची एकसारखी खालीवर होणारी मंद धडधड, सगळं सगळं त्याला त्याच्या डोळ्यांनी टिपायचं असतं. आणि तिला मात्र लाज वाटायची. त्याचं लाजाळूचं झाड होतं ना ते, मग लाजणारच. आताही तिला लाज वाटली खूप खूप, पण त्याची इच्छा काय करणार, लाडका नवरा म्हणून मग ती तिचेच डोळे बंद करून घेतले तिने. असा अंधार नाही तर तसा मांजरासारखं आपणच डोळे मिटून दूध प्यायचं. आणि आता त्याने तिचा ब्लाऊज काढून फेकला आणि तिने उचंबळून त्याला मागे वळून समोरून मिठी मारली आणि त्याची बोटे तिच्या पाठीवरून हळूवार फिरत होती आणि ती उत्तेजित होत होती. आणि तिनं त्याच्या तोंडात तोंड घातलं आणि खूप डीप किस करायला सुरुवात केली. आणि आता काय, तिचा डीप किस म्हणजे अर्जुनरावांच्या ओटातून हमखास रक्त. पण त्याची पर्वा कोणाला होती? अंधारात फक्त तिच्या बांगड्यांची मंजूळ किनकिन तेवढी ऐकू येत होती आणि तीही विसरून गेली की ती गरोदर आहे, कारण काहीच दिसत नव्हतं त्या गडद अंधारामध्ये. त्यांना वाटत होतं की आता त्यांना कोणीच पाहत नव्हतं, अगदी स्वतःसुद्धा नाही, पण दोघात आता तिसरा आहे आणि तो त्यांच्यामध्ये असून सगळं गुपचूप पाहत होता आणि त्याच्या रोमॅन्टिक आईबाबाचा चावटपणा पाहत होता. आणि आता मयुरीने अर्जुनचा टी शर्ट काढून टाकला आणि पुन्हा त्यानं तिच्या तोंडात तोंड घातलं आणि खूप हार्ड किस सुरू होता दोघांचा. आणि हातही कामाला लावले होते त्यानं त्याचे. एकाच वेळी काय काय करावं लागतं नाही. आता त्यानं तिला हळूहळू बेडकडे नेलं. अगदी डोळे झाकूनच ती बेडवर झोपली, कारण तरीही लाज वाटतच होती, त्याच्या नजरेची नाही पण स्पर्शाची. आणि आता अंधारात तिची चोरटी शिकार करूनच अर्जुनराव दमून तिच्या खुशीत झोपले आणि तिने सुद्धा त्याला अलगद मिठीत घेतला. मग तिच्या पोटावर हात ठेवून दोघांनीही तसेच डोळे मिटून घेतले. आणि पहाटे पहाटे तिला जाग आली तर लाईट आली होती आणि बेडरूमचं दारही उघडं आणि दोघेही असे विवस्त्र. आणि तिला खूप हसायला आलं. तिनं दार लावून अंगावर ब्लँकेट घेऊन पुन्हा त्याच्याजवळ सरकली आणि झोपली. मग सकाळी जाग आली, ती उठायला लागली, पण तिला उठताच येईना. कशी उठेल? तिच्या अहोंनी पकडलं होतं ना कमरेत मिठी मारत. आणि ती म्हणाली, अहो सोडा ना, मला जायचं आहे.
आणि तो म्हणाला, मी कुठं पकडलं आहे, तूच माझ्या मिठीत आली आहेस. ती हसत म्हणाली, काय हे पुरे ना चावटपणा, आता सकाळ झाली, सोडा बरं. आणि तो म्हणाला, मग सकाळचा चावटपणा करू दे की. आणि तिने डोक्यावर हात मारला. यांचं कधी संपणार आहे कुणास ठाऊक, असं मनात म्हणाली. आणि तो म्हणाला, आता तू उठून काय करणार आहेस, आपल्याकडे कामाला नोकर आहे की नाही? अर्जुनरावांनी लगेच पूर्ण वेळ नोकराला कामाला ठेवला होता. बायकोला आता काहीही काम करायची गरजच नव्हती. आता तरी राहू दे ना मिठी अशीच, मयू तुझ्यामुळे मी माझा रोमॅन्स मिस करतो हा, असं तो म्हणाला आणि तिने पुन्हा कपाळावर हात मारला. आता रात्रंदिवस रोमांस असतो तरी कुठून रोमांस मिस होतो यांचा, कुणास ठाऊक. म्हणजे आणखी किती शिल्लक आहे काय माहीत. आणि ती म्हणाली, पण पोटाला तरी काही लागेल की नाही, मला जास्त भूक लागते अर्जुनराव. आणि तो म्हणाला, मग खा ना मला, रात्री कशी खात होतीस, माझा ओठ बघ कसा रक्तबंबाळ करून टाकला. आणि आज सुट्टी आहे म्हणून बरं, नाहीतर फॅक्टरीत माझी अवस्था काय झाली असती, किती फजिती झाली असती माझी. आणि मग तो तिला तशीच झोपून आणखीन जवळ घेत म्हणाला, आणि आपल्याला तुझ्या बहिणीच्या घरी मुक्कामी राहायला जायचं आहे, हुरडा पार्टी आहे आमची, आधीच उशीर झाला आहे, हुरडा संपत आला आहे, आज नाही गेलो तर या वर्षीची हुरडा पार्टी मिस करू आम्ही, आणि आपण सगळे जाणार आहोत. त्यानं एका दमात तिला सगळं सांगून टाकलं. पण मयुरी म्हणाली, मी काय करू तिकडे येऊन, तुमच्यामध्ये मी नाही येणार, नाहीतर तुमचं कुठं लक्ष असतं माझ्याकडे तुमचे मित्र असल्यावर. आणि अर्जुन म्हणाला, आता तुझ्या बहिणीनेच तुला बोलावलं, त्याला मी काय करू, आणि तसंही आम्ही रानात पार्टी करणार आहोत, तुम्ही घरीच थांबणार आहात. तुझ्या निमित्ताने लताही कुठेतरी बाहेर जाईल ना, ती कुठेच जात नाही. आणि पुन्हा मग मला म्हणू नकोस की मी तुला कुठेच जाऊ देत नाही म्हणून. मयुरी हसून म्हणाली, तुम्ही मला माझ्या बहिणीच्या घरी नाही, तुमच्या मित्राच्या घरी नेत आहात, मला कळलं आहे. आणि अर्जुन म्हणाला, कळलं आहे ना, मग वळवून सुद्धा घे. आणि आता तिचा नाईलाज झाला. आणि आता सगळे निघाले हुरडा पार्टीसाठी. मयुरी अर्जुन शेजारी बसली होती, तोच ड्रायव्हिंग करत होता. आणि तिला म्हणाला, मयू. आणि आता तिनं ओळखलं की अर्जुनरावांना काय म्हणायचं होतं, तेच ते नेहमीचं. तो तिला गाणं गायला सांगत होता. आणि ती हळूच लाडात येत म्हणाली, अहो सचिन भाऊजी आहेत ना, मी नाही गाणं म्हणणार, तुम्ही लावा ना प्लेअरवर गाणं. आणि अर्जुनराव म्हणाले, आहा अजिबात नाही, इतकी सुंदर गळ्याची गंधर्व कन्या असताना मी प्लेअरवर गाणं का लावू, तूच गा माझ्यासाठी. त्यानं हट्ट केला आणि ती तयार झाली. मग सुंदर गाणं म्हणायला तिनं सुरुवात केली. ये रातें ये मौसम नदी का किनारा ये चंचल हवा.
आता दुपारचे 2 वाजले आणि सगळे राहुलच्या घरी आले. चैतन्य अजून आला नव्हता. अभि आधीच येऊन बसला होता आणि त्याला पाहून सचिन म्हणाला, हे अमेरिका रिटर्न गाढव खूपच लवकर आलेलं दिसतंय. आणि अभि म्हणाला, गाढव कोणाला म्हणाला रे माकडा? आणि ते ऐकून अर्जुन म्हणाला, साल्यानो, आता माझ्या पोरानं जर उद्या माकड आणि गाढव बघायचं आहे असा हट्ट धरला तर मी तुम्हा दोघांच्या गळ्यात रस्स्या बांधून माझ्या दारासमोर तुम्हाला बांधणार आणि तुमची ओळख करून देणार माकड काका आणि गाढव काका. तसे राहुल, लता, मयुरी आणि कोमल सगळे हसायला लागले आणि या दोघांची मात्र तोंड पडली. आणि अभि म्हणाला, बघ ना अर्जुन, हा कसा आल्या आल्या शिव्या देतोय. आणि अर्जुन अभिला म्हणाला, तो शिवी देत होता आणि तू काय अभंग म्हणत होता? भाड्या, तुझ्या बोलण्यात कसलाच गोडवा नाही. आणि तरी पुन्हा गप्प बसायचं सोडून अर्जुनच्या बोलण्याने चेकाळून सचिन तोंडमध्ये घालत म्हणालाच, अर्जुन, याचं नाव अभिजित कडू बोले पाहिजे होतं, त्याच्या आडनावाला कलंक आहे हा साला, हो ना रे? आणि अर्जुन तोंड वाकडं करत म्हणाला, घातलं का मध्ये पुन्हा तोंड, केलीस ना काशी? आणि तुझं आडनाव आग लावे पाहिजे होतं साल्या, तूच किती आगीत तेल ओततोस, तुझं गटार बंद कर ना, नाही तर तीच आग तुझ्या बुडाला लावीन हा. आणि पुन्हा सगळेजण खूप खूप हसले. आणि आता तर काय, नवऱ्याची शेलक्या भाषेतली रॉयल खरडपट्टी पाहून लता कावरीबावरी झाली आणि मयुरीने हसतच तिचा हात पकडून तिला नजरेनंच खुणावलं की शांत राहा, हे असंच असतं नेहमी. लताची ही पहिलीच वेळ होती रॉयल गँगला फेस करण्याची. तसं सचिनने तिला सांगितलं असेल त्यांच्या वात्रट मित्राविषयी, पण स्वतःची बडाई नक्कीच सांगितली असणार. आणि इथं तर सगळं उलटंच होतं. मयुरीची सुद्धा अवस्था पहिल्यांदा अशीच झाली होती. आणि आता कसनुसं हसून सचिननं लताकडे पाहिलं आणि तिने खाली पाहिलं. आता बायको देखत सपाटून झालेला हा रॉयल इन्सल्ट सहन करत सचिन गालात हसला आणि सचिनने मानाने अपमान गिळला. तर कसा वाटला आजचा एपिसोड कमेंट्स करून नक्की सांगा. आणि तुम्ही कुठेही जाऊ नका हां, क्योंकि अभी तो पार्टी शुरू हुई है.